नमस्कार. अत्यंत महत्त्वाचा विषय आज आपण घेऊन आलेलो आहोत. बऱ्याच श्रोत्यांकडून आपल्याला वारंवार सांगितलं जात होतं की सर, UDID card जे आहे तर ते अपडेट होत नाही आहे, त्यासाठी काय करावं, तसेच UDID card कुठून अपडेट करावं. तर त्या दृष्टिकोनातून आपण तुम्हाला सांगितलेलं होतं की आपण जे आहे तर एक ऑनलाईन तुमचं UDID card update करून देण्याचा जो आहे तर तो उपक्रम राबवणार आहोत आणि त्यासाठी तुम्हाला नंबर देखील आपण देणार आहोत आणि सर्व माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर सर्वांनी पटापट लाईव्हमध्ये जॉईन व्हा. ज्या ज्या लोकांना UDID card online update करायचं आहे, KYC करायची आहे, अशा सर्व लाभार्थ्यांनी आता आपल्याला जॉईन करायचं आहे या लाईव्हला आणि इतर आपले जे मेंबर्स आहेत त्यांच्यापर्यंत देखील हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून सर्वांचे UDID card लवकरात लवकर अपडेट होतील. ठीक आहे, चला पटापट करूया. मी आता तुम्हाला सांगतो की आपल्याला काय करायचं आहे. तर आता तुम्हाला सुरुवातीला एक काम करायचं आहे छोटंसं, ते म्हणजेच कमेंट करायची आहे कोणाकोणाला UDID card update करण्याची आवश्यकता आहे. ज्या ज्या लोकांना UDID card update करण्याची आवश्यकता आहे अशा लोकांनी आपल्याला इथे कमेंट करायची आहे. ठीक आहे, त्या लोकांना मी नंबर देईल, ज्या व्यक्तींचं मी नाव घेईल त्याच व्यक्तीने आपल्याला डिटेल्स पाठवायचे आहे आणि मी इथे नंबर सांगेल आणि त्या नंबरवरती एक एक करून आपण सर्वांचे UDID cards आता ऑनलाईन अपडेट करणार आहोत आणि याला तुमची परवानगी हवी आहे. बघा, तुम्हाला तुमचा UDID card number पाठवावा लागेल, त्यानंतर तो आम्ही लॉग इन करू, त्यानंतर तुम्हाला एक OTP येईल तुमच्या आधार कार्डला लिंक असलेला मोबाईलवरती, तो OTP तुम्हाला व्हॉट्सॲप करायचा आहे. ठीक आहे, लक्षात आलंय? जेणेकरून आम्ही तो OTP verify करून तुमचं जे UDID card आहे तर ते सक्सेसफुली व्हेरीफाय करू शकणार. ठीक आहे, जर तुमची सहमती असेल तरच याच्यामध्ये तुम्हाला सहभागी व्हायचं आहे. ठीक आहे, आता तुमची कमेंट जी आहे तर ती आलेली नाही आहे सध्या, तर तुम्हाला काही अडचणी येत असेल तर तुम्ही एक काम करू शकता, इथे कमेंट्सचं ऑप्शन मला वाटतं डिसेबल आहे. सबस्क्रायबर्स, ओनली सबस्क्रायबर्स म्हणजे तुम्ही सबस्क्राईब करा तरच तुमची इथे कमेंट्स जी आहे तर ती माझ्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, तुमची कमेंट जी आहे तर ती सबस्क्राईब केल्यानंतर माझ्यापर्यंत पोहोचेल. कोणत्या कोणत्या लाभार्थ्यांचे UDID cards pending आहे अशा लाभार्थ्यांनी पटापट आपल्याला कमेंट करायची आहे आणि त्यानंतर आपण तुमचे जे कार्ड्स आहेत तर ते अपडेट आपण करणार आहोत. तर लवकरात लवकर लाईव्हमध्ये या, ज्या ज्या लाभार्थ्यांचे UDID cards update करायचं आहे. ओके, तर बघा, आपले श्रोता आता लाईव्ह येण्यास सुरुवात झालेली आहे आणि संतोष गाविल यांनी सर माझे UDID card आलेले नाही. ओके, 2 महिन्याचे वर झाले आहे. डॉक्युमेंट सबमिट करायला काय करावं लागेल ते प्लीज सांगा. ओके, तर बघा, डॉक्युमेंट सबमिट करायला तुम्हाला काही करावं लागणार नाही. तुम्ही अप्लाय केलेला आहे आणि तुमचं UDID card आलेलं नाही, परंतु तुमचं UDID card online generate झालेलं असेल. तुम्ही एक काम करा, तुम्ही WhatsApp group join केलेला आहे का हे कळवा. त्या व्हॉट्सॲप ग्रुपचा जो ॲडमिन नंबर आहे 942392 942337 चा जो नंबर आहे 9423393761, तर या नंबरवरती तुम्ही तुमचं आधार कार्ड पाठवा किंवा तुमच्याकडे एनरोलमेंट नंबर, ज्यावेळी तुम्ही फॉर्म भरलेला होता त्यावेळी एनरोलमेंट नंबर आलेला होता, तर तो नंबर पाठवा, जेणेकरून आपल्याला तुमचा जो आहे तर तो ट्रॅक करता येईल, तुमचा जो स्टेटस आहे तर तो आपल्याला ट्रॅक करता येईल आणि तुम्हाला UDID card आम्ही डाउनलोड करून तुमच्या नंबरवरती परत पाठवू. ठीक आहे, ज्या ज्या लाभार्थ्यांकडे UDID card नाही अशा लाभार्थ्यांना, तर तुम्ही तुमचं UDID चा जो एनरोलमेंट नंबर आहे, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरलेला होता तर तो नंबर तुम्ही आता इथे त्या व्हॉट्सॲपला पाठवा जो नंबर आहे. अच्छा, ठीक आहे, हरकत नाही. आता तुम्ही तो तुमचा नंबर इथे पाठवू शकता त्या व्हॉट्सॲप नंबरवरती 9423393761 असा आपला नंबर आहे आणि त्यावरती तुम्हाला व्हॉट्सॲप जो आहे तर तो करायचा आहे. ठीक आहे, आणि याची तुम्ही सहमती देत आहात असं आम्ही गृहीत धरतो आणि हे लाभार्थ्यांच्याच काय म्हणतात त्याला, लाभार्थ्यांनीच बरेचदा प्रश्न विचारले आणि त्यामुळे आपण हे लाईव्ह करतोय. बाकी यामध्ये कुठलाही वेगळा हेतू नाही आहे. जर तुम्हाला सिक्युरिटी रिझन किंवा इतर गोष्टी वाटत असेल तर तुम्ही स्वतः देखील UDID card तुमचं अपलोड करू शकता. ॲडमिन नंबर सांगा sir please. Okay, admin number आहे 9423393761, 9423393761 असा आपला नंबर आहे आणि त्यावरती तुम्हाला तुमचं UDID card किंवा UDID card तुमचं आलेलं नाही त्यामुळे तुम्ही एनरोलमेंट नंबर पाठवा आणि आपण पुढे तुमची प्रक्रिया जी आहे तर ते पुढे आपण करूया. ठीक आहे, ज्या ज्या व्यक्तींचा UDID कार्डचा इश्यू आहे अशा व्यक्तींनी आपल्या ॲडमिन नंबरवरती त्यांचा UDID number किंवा त्यांचा एनरोलमेंट नंबर असेल तर तो आपल्याला इथे पाठवायचा आहे, आपला जो ॲडमिन नंबर आहे त्या नंबरवरती. ओके, परत कुणाला काही UDIDशी संबंधित इश्यू आहे का ते देखील विचारा. जर कुणाला अपडेट करायचे असेल ऑनलाईन तर ऑनलाईन आपण अपडेट करत आहोत. आपली टीम बॅकग्राऊंडमध्ये काम करत आहे आणि एक एक करून त्या त्या व्यक्तीचं UDID आपण अपडेट करणार आहोत. तुमची जर कमेंट्स करता येत नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमची कमेंट्स माझ्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, जसं तुम्ही चॅनलला सबस्क्राईब कराल तसं लगेचच तुमची जी कमेंट्स आहे तर ती माझ्यापर्यंत येईल. त्यानंतर तुमचं UDID card जे आहे तर ते अपडेट केला जाईल. आपण ऑनलाईन करणार आहोत. त्यासाठी ॲडमिन नंबर आहे 9423393761. यावरती तुम्हाला तुमचा एनरोलमेंट किंवा आधार एनरोलमेंट नंबर पाठवायचा आहे आणि त्यानंतर जे आहे तर ती तुमची प्रक्रिया पुढे केली जाईल आणि तुमचं eKYC आपण कंप्लीट करणार आहोत. ठीक आहे, तर नवीन लाभार्थ्यांसाठी आपला UDID updating चालू आहे. काही लोकांच्या आधीपासून अपडेटिंग आपण केलेले आहेत. ठीक आहे, सो हो, आता लगेच पाठवायचा आहे, लगेच तुम्हाला मेसेज करायचा आहे, लगेच पाठवायचा आहे तुम्हाला, जेणेकरून लगेचच आपण अपडेट करतोय. आपली टीम जी आहे तर ती बॅकग्राऊंडमध्ये काम करत आहे. ज्या लाभार्थ्यांची सहमती आहे अशा लाभार्थ्यांची UDID card आपण ऑनलाईन अपडेट करत आहोत आणि बॅकग्राऊंडमध्ये हे काम जे आहे तर ते कंटिन्युअसली चालू आहे. ठीक आहे, तर ज्या लोकांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांची कमेंट माझ्यापर्यंत येणार नाही, कारण सबस्क्रायबर्स ओनली असं काहीतरी एरर तुमच्यापुढे येत असेल तर तुम्ही तो एकदा हे करा, म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल की तुम्हाला जे विचारायचं आहे तर ते माझ्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, जसं तुम्ही सबस्क्राईब कराल तशी लगेचच कमेंट तुम्ही इथे करू शकता. तुमची कमेंट जी आहे तर ती शेअर होणार आहे. ठीक आहे, सो UDID card updating आणि त्याविषयीचे प्रश्न तसेच कोणाचे जर अपडेट करायचे असेल तर त्यावर आपण काम करतोय. आपली टीम जी आहे तर ती काम करत आहे. तुम्हाला जर अपडेट करायचं असेल तुमचे UDID तर लगेचच तुम्ही इथे कमेंटमध्ये सांगा आणि त्यानंतर तुम्ही आपल्याला ते ॲडमिन नंबरवरती आपल्याला पाठवायचं आहे, जेणेकरून तुमचं UDID card लवकरात लवकर eKYC complete करून मिळेल. ठीक आहे, पाठवलंय का? गणेश, काय तुमचं नाव? गणेशजी? नाही, अद्याप आलेलं नाही. तर बघा, शासनाने GR जो आहे तर तो काढलेला आहे 6 जूनला, परंतु त्याची चर्चा आता मात्र होत आहे, कारण कोणीतरी यूट्यूबला आणि न्यूजला पोस्ट टाकली की तुम्हाला अपडेट न केल्यास, eKYC न केल्यास तुमचे UDID बंद होईल. पण असं काही नाही, बंद वगैरे काही होणार नाही.
गाईडलाईन्समध्ये काही तारीखीचा देखील उल्लेख केलेला नाही आहे, त्याच्यामुळे आपण याआधी देखील याविषयी माहिती लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवलेली आहे. ठीक आहे. सो संजय गांधी निराधार योजनेवरती याचा काही परिणाम होईल का असा देखील प्रश्न वारंवार विचारला जात होता. तर याचा काही परिणाम होणार नाही सध्या तरी, परंतु जर बराच दिवस झाले म्हणजे जर 6 ते 7 महिने होऊन गेले आणि शासन निर्णय आलेला असेल तर नंतर त्यावरती पुढच्या अपडेट्समध्ये म्हणजे पुढचा जो शासन निर्णय येईल त्यामध्ये सांगितलं जाईल की तुम्हाला 31 जून 2026 पर्यंत हे करायचं आहे अशी किंवा 31 मे अशी काहीतरी गाईडलाईन्स पुढे दिली जाईल आणि त्या कालावधीत पुढे, आता नाही हं, पुढे ते तुम्हाला करावं लागेल. पण तो सध्या कुठलीही गाईडलाईन्स शासनाने दिलेली नाही आहे, त्याच्यामुळे चिंता करू नका. आणि जर तुम्हाला अपडेट करायचं असेल तर आपण आपली टीम देखील ऑनलाईनमध्ये अपडेट करत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काहीही चिंता करण्याची गरज नाही. ठीक आहे. संतोषजी, तुमचा अद्याप तुमचा जो नंबर आहे तर तो आपल्यापर्यंत आलेला नाही आहे. सो तुम्ही तुमचा नंबर पाठवा जेणेकरून आपल्याला तुमचं UDID card जे आहे तर ते अपडेट करता येईल. जर इतरांना काही प्रश्न असतील तर तुम्ही देखील विचारू शकता. त्यासाठी तुम्ही कमेंट करावी लागेल तुम्हाला आणि चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला कमेंट्स लवकरात लवकर करता येईल. सबस्क्रायबर्स ओनली असं काहीतरी एरर येतोय तर हरकत नाही, subscribers only comments option on आहे त्यामुळे तो असा एरर येतोय. तर करू नका, रिक्षा वाटप विषयी चर्चा होईल. आवाज येतोय का माझा? इंटरनेट कनेक्टिव्हिटीमुळे आपल्याला हे बंद करावं लागलं. बरीच कमी मंडळी मला वाटतं इथे आहेत. आपण इंटरनेट आपलं कनेक्टिव्हिटी इंटरनेट लो झाल्यामुळे आपण हे केलेलं. सर माझा नंबर जो आहे तर तो तुम्ही पाठवलेला आहे, हा आहे. माझे UDID card अजून आले नाही. अच्छा ठीक आहे, आपण करूया. तुमचा शक्य झाल्यास आपण तुम्हाला डाउनलोड करून पाठवतोय UDID, तुम्ही व्हॉट्सॲपला केलेला आहे. आणि इतर लाभार्थ्यांना ज्यांना UDIDचा इश्यू आहे अशा लाभार्थ्यांनी आपल्याला हे करायचं आहे, इथे नंबर व्हॉट्सॲपला आपल्याला पाठवायचा आहे आणि त्या नंबरच्या आधारावरती आपण तुमचं UDID जे आहे तर ते अपडेट करतोय. तर बघा आता UDID update करण्याची प्रक्रिया आपण ही ऑनलाईन राबवलेली आहे, कारण बऱ्याच लाभार्थ्यांकडून आपल्याला प्रश्न विचारले जात होते, परंतु हे सेशन आपण दुपारी घेतोय आणि दुपारी बऱ्याच लोकांना वेळेचा अभाव असतो, त्याच्यामुळे थोडा इश्यू येत आहे. परंतु काही हरकत नाही, जी जी लाभार्थी आता ऑनलाईन आहेत अशा सर्व लाभार्थ्यांना तुमचा डेट ऑफ बर्थ काय आहे हो, डेट ऑफ बर्थ कोण पाठवणार? हां, डेट ऑफ बर्थ पण पाठवायचा आहे तुम्हाला. डेट ऑफ बर्थ पाठवलेलं नाही तुम्ही. काय तुमचं नाव काय आहे? संतोष जी, तुम्ही डेट ऑफ बर्थ पाठवलेलं नाही. डेट ऑफ बर्थ देखील पाठवा जेणेकरून आम्हाला ते ट्रॅक करता येईल. ठीक आहे, डेट ऑफ बर्थ, त्यानंतर जेव्हा गरज असेल तेव्हा OTP तुम्ही पाठवा, आम्ही सांगू तुम्हाला OTP पाठवण्याच्या वेळेस. ठीक आहे. सो रिक्षा वाटप योजना विषयी आपण पुढे चर्चा करूया, कारण रिक्षा वाटप ची जी योजना आहे तर ती एक वेगळी योजना आहे, या योजनांशी संबंधित नाही आहे, परंतु दिव्यांग किंवा या लाभार्थ्यांशी संबंधित ती आहे. सो आपण करूया त्यावरती देखील चर्चा. आज मला वाटतं या लाईव्ह स्ट्रीममध्ये बरीच कमी लोकं जोडलेली आहे, नाही तर आपल्याकडे बरीच लोकं असतात नेहमी, परंतु आज काहीतरी वेगळं झालेलं आहे का असं वाटतंय मला. अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही डेट ऑफ बर्थ पाठवली. एक मिनिट वेट करा, आपण बघूया तुमचा स्टेटस काय आहे आणि तुम्हाला काय इश्यू येतोय. तर बघा, आपण ऑनलाईन करतोय. ज्या ज्या व्यक्तींचा आधार UDIDचा इश्यू आहे अशा व्यक्तींची डॉक्युमेंट्स आपण eKYC करतोय. सो ज्या ज्या व्यक्तींना हे करायचं आहे त्यांनी आपल्याला ते हे करायचं आहे. गजाननजी, तुमचं आपण बघतोय स्टेटस इथे चेक करण्याचं काम जे आहे तर ते चालू आहे. तुमचा नंबर इनव्हॅलिड क्रेडेन्शियलमध्ये येत आहे. तुमचा नंबर हाच आहे का एकदा बघा. MH ने सुरू होतोय का? MH ने नंबर सुरू होतोय का हे देखील एकदा चेक करा. तुम्ही MH ने मला पाठवलेला नाही. हां, ठीक आहे, तुमचा लॉग इन झालेला आहे फायनली. आणि तुम्ही मला सांगा, तुम्ही इथे गेला होतात का हॉस्पिटलला? हॉस्पिटलला चेकअप केलेला आहे का? कारण तुमचं UDID card अद्याप तयार झालेलं नाही आहे. इथे तुम्हाला UDID card हे जे आहे तुमचं डाउनलोड, हे जे आहे ना तुमचं रिसीट आणि ते घेऊन तुम्हाला जायचं आहे तुमच्या जवळील हॉस्पिटलमध्ये, जे काही हॉस्पिटल आलेलं आहे तुम्हाला त्यामध्ये. जळगावचं जे हॉस्पिटल आहे तुमचं पुंढरका नगर, इथे तुम्हाला जावं लागेल. तिथे जे हॉस्पिटल आहे त्यावरती येईल तुम्हाला, मी तुम्हाला रिसीट पाठवतो आणि नंतर तुम्ही जे आहे तर ते हे करायचं आहे. ठीक आहे, तिथे जायचं आहे आणि तुमचं ते ऑनलाईन होऊन जाणार. अद्याप तुमचं कार्डच बनलेलं नाही, त्याच्यामुळे हे नाही, अद्याप तुमचं कार्ड तयार झालेलं नाही. ठीक आहे, तर तुम्ही हे रिसीट घेऊन जा, मी तुम्हाला रिसीट आणि ते पाठवतोय आणि त्यानंतर तुमचं कार्ड जे आहे तर ते बनेल. ठीक आहे, तर ती रिसीट तुम्हाला घेऊन जायची आहे. आता मी तुम्हाला एक रिसीट पाठवतोय, ती रिसीट तुम्ही घेऊन जा. जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट्स काढाल तेव्हा ती रिसीट तुम्हाला द्यायची आहे. ठीक आहे, हां, मी तुम्हाला ही रिसीट जी आहे तर ती व्हॉट्सॲप करतो आहे, त्याच्यामुळे चिंता करू नका. तुम्हाला मी रिसीट व्हॉट्सॲप केलेली आहे. ठीक आहे, अजून जे लाभार्थी आहेत, अजून कोणाला जर UDID कार्डचा काही इश्यू असेल तर त्यांनी आपल्याला पटापट सांगायचं आहे. हे सेशन मला वाटतं अधिक लोकांपर्यंत पोहोचत नाही आहे, याचं कारण मला लक्षात येत नाही आहे, परंतु ठीक आहे, बघूया आपण आता. हां, तर ही जी योजना आहे याविषयी आपण बघूया पुढे. आणि रिसीट पाठवलेली आहे मी तुम्हाला, रिसीट जी आहे तर ती पाठवलेली आहे, तुम्ही एकदा बघून घ्या. आणि अजून कोणाचे काही प्रश्न असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर तुम्ही तुमचे प्रश्न जे आहेत तर ते विचारू शकता. तुमचे काही देखील प्रश्न असो ते प्रश्न तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचवू शकता. UDID कार्डशी रिलेटेड असेल किंवा इतर कुठलेही असतील तर रिक्षा वाटप विषयी आपण पुढे एक व्हिडिओ टाकणार आहोत. त्याचा आजच मी ती वेबसाईट आणि त्याचे जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला देखील त्याविषयीच्या अपडेट ज्या आहेत त्या तुम्हाला द्यायच्या आहेत.
तर बघा, अशा प्रकारे आणखी कोणाला काही प्रश्न आहेत का, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रश्न तुमचे नक्की विचारा. लाईव्ह जो आहे तर तो अधिक लोकांपर्यंत का पोहोचत नाहीये मला हे कळत नाहीये, पण हरकत नाही. ज्या ज्या लोकांना UDID cards update करायचे आहे त्यांनी इथे आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. मी चाय आता जरा घेतोय सध्याला, कारण मला पण सारखं बोलून बोलून कंटाळा येतो आणि त्या दृष्टिकोनातून आता मला चाय घ्यावा लागतोय. तर तुमच्या लवकरात लवकर काही प्रश्न असतील तर ते मला कळवा. मी तुम्हाला पाठवलं आहे संतोषजी, तुमचं जे काही आहे ते मी तुम्हाला पाठवलेलं आहे. चला, जर कुणाला काही प्रश्न नसतील तर आपण मला वाटतं हे सेशन इथे एंड करावं, कारण सेशन लोकांपर्यंत पोहोचत नाहीये, बऱ्याच लोकांपर्यंत. मला वाटतं बरीच श्रोता आपापल्या कामामध्ये असावी, परंतु बऱ्याच लोकांचे मेसेजेस वारंवार येत असतात आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला ते करावं लागतं UDID cards update वगैरे. ठीक आहे, आता आपण हे सेशन इथे एंड करूया. आणि तरी आता जरी कोणाला अपडेटिंग करायचं असेल UDID किंवा काही क्वेश्चन असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारा, जेणेकरून मला उत्तर देता येईल. आणि परत परत वारंवार फोन करून एकच एक प्रश्न विचारू नका, ठीक आहे. जे नवीन लाभार्थी आहेत त्यांना सांगू इच्छितो की UDID card update करण्याची प्रक्रिया आपण ऑनलाईनला राबवलेली आहे. जर तुम्हाला UDID card update करायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि ॲडमिनचा जो आपला ग्रुपचा नंबर आहे त्यावरती तुमचा UDID number पाठवा. त्यानंतर तुमचं eKYC आपण जे आहे तर ते ऑनलाईन कंप्लीट करून देतोय.